News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur येथील उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांना आपल्या कार्यालयातील अधीनस्थ अधिकारी कर्मचारी यांच्याकडून शासकीय कामात जाणीवपूर्वक होणारा अनियमितपणा, गैरवर्तन तसेच खाजगी एजंटमार्फत होणारा भ्रष्टाचार उघड करण्याबाबत 15 जुलै रोजी मिल्लतनगर येथील सुलतान अयूब पठाण यांच्या वतीने निवेदन देण्यात आलं होतं. त्या निवेदनावर उपप्रादेशिक कार्यालयाकडून कोणतीही कारवाई करण्यात न आल्याचे निदर्शनास आल्याने सुलतान पठाण यांच्याकडून 2 ऑगस्ट रोजी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. आपल्या कार्यालयातील अधिकारी आणि त्यांनी निर्माण केलेले बेकायदेशीर खाजगी एजंट यांच्या संगनमताने सर्वसामान्य जनतेला आर्थिक लुटीला सामोरे जावे लागण्याची वेळ येते. अधिकारी यांनी शासकीय कालावधीत लॉगिंग करण्याच्या नियमावलीला केराची टोपली दाखवली आहे. शासकीय वेळ संपल्यानंतर परमिट बारमध्ये खाजगी अनधिकृत एजंटसोबत एकाच टेबलावर मद्यपान करताना लॉगिन केल्याचे निदर्शनास आले. जे काम शासकीय वेळेत पूर्ण व्हायला हवे ते काम मद्यपान केल्यावर केले जात असेल तर त्या कामात किती नियमबाह्य कामे केली जातात आणि अधिकारीच अशा कामांना खतपाणी घालत आहेत. अशा अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात येणे आवश्यक आहे. त्यामुळे दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी आपल्या कार्यालयासमोर बेमुदत घंटानाद आंदोलन छेडण्यात येईल. तसेच त्याच दिवशी आपल्या कार्यालयासमोर स्क्रीन लावून संबंधित अधिकारी यांचे परमिट बारमध्ये बसून अनधिकृत एजंटबरोबरचे शासकीय काम केल्याचे व्हिडिओ जाहीरपणे स्क्रीनवर दाखवून आपल्या कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकडून झालेल्या चुकीच्या कामाचा भांडाफोड करण्यात येईल असा इशाराही या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
सर, एकंदरीत shrirampur आरटीओ कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या संदर्भात काही ॲलिगेशन्स होत आहेत, काही आरोप होत आहेत, त्या संदर्भातील व्हिडिओ क्लिप देखील सध्याला व्हायरल होती आहे. या संदर्भात आपण काय कारवाई करणार आहात?
आत्ताच मला निवेदन प्राप्त झालं श्री सुलतान अय्यूब पठाण यांचं. त्यांनी एक व्हिडिओ कार्यालयात सबमिट केला आहे, तो अद्यापर्यंत मी पाहिला नाही, पण मला त्या व्हिडिओची व्हेरासिटी व्हेरीफाय करावं लागेल. तो व्हिडिओ मी बघेल व शासकीय जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेनुसार मी पुढील कारवाई करू शकेल.
न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.